हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव ज्योती, चॅनलचं नाव Anmol Ansh J R K blog. Daily blog येतात आपल्या चॅनलवरती. तुम्ही जर पहिली वेळेस आला असाल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान असे आपले डेली ब्लॉग येत असतात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर जरूर कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. बघा मस्त असा माझा ब्लॉग येतच असतो रोजचं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप दिवस झाला मी तुम्हाला शेअर करेन म्हणून मस्त असं रील्स वगैरे मी आता शूट केलेले आहेत. आणखीन डेली ब्लॉग आहेत आपले चॅनलवरती. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिलेच आला असेल तर प्लीज लाईक करून सांगा मला, कमेंट करा. आणखीन कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं की मी तुम्ही बघितलंच आहे परवा दिवसाचा ब्लॉग, त्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की मी मिरच्या वगैरे काढण्यामध्ये व्यस्त होते. माझे हो काल व्हिडिओ नाही आला त्यासाठी माफी असावी. तरी मी रील्स वगैरे टाकले होते शूट करून सकाळीच. आणखीन बघा मस्त असं मिस मसाला मी वाटायला आणले होते. मी त्यांना विचारून थोडंसं शूट घेऊ का म्हणून मी थोडंसं शूट केलेलं आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग आणि थोडंसं कसं आहे इग्नोर करा, इकडे तिकडे भरपूर पसारा दिसत आहे तुम्हाला, का तर मी त्यांना म्हणू शकत नाही ना, ते पूर्ण काढा जसं आहे तसं आहे. पूर्ण तिथलं आपले मिशन वगैरे ते पहिलं वाटणं चालू होतं, मग तेच तेवढं माझं शूट केलं. मी नेले होते ह्या मोठ्या डब्यामध्ये भरून मिरच्या पूर्णपणे मस्त तेल, पुन्हा नंतर लसूण वगैरे काढून वाटून नेला मिक्सरमध्ये आणि मीठ पुडा आहे ते घेऊन द्यायचं नेऊन आणि वाटून देतात त्यांनी, खूप छान असं देतात. आता आम्ही सगळे इथूनच आणतो वाटून दरवर्षी. आता काळं काही दिवसानं ते पण येईल मसाला, तुम्हाला काळा मसाला म्हणलेला पण. आणि कसं आहे वर्षाचं ज्वारी आणि तेल मीठ मिरची एवढं जर घरात असेल ना, पावसाळा असो अगर काही असो, ज्वारी आणि मिरचू ही दोन गोष्टी जर घरात असेल तर जसं म्हणतात की आमच्या इकडले खेड्यापाड्याचे मनानं सगळे सगळ्यांचं असतं, ही दोन जर काय म्हणतात स्टॉक घरात असेल तर पूर्ण घर भरल्यासारखं येत होता.
खूप मोठा आवाज ह्याचा.
म्हणून थोडासा आवाज बारीक करण्याचा प्रयत्न केला आहे, तरी बी इग्नोर करा. खूप मोठा आवाज म्हणजे वाटण्याचा होता. मग असं म्हणतात की पीठ आणि म्हणतात की मिरचू जर घरात असेल तर मिरचू भाकर आपण खाऊन बसू शकतो घरात, बरोबर ना. त्यासाठी मिरचू आणि ज्वारी एवढे मग मी वर्षाचे स्टॉक करतच असते. तरी लवकरच येतील आपले पूर्ण ब्लॉग. मी काय पापड्या वगैरे करणार नाही, का तर माझ्या इकडं जर पापड्या हे करायचं बोललं तर जागाच नाही. जसं की आमचं दुसऱ्या मजल्यावरती घर आहे आणि पॅसेज वगैरे छोटा असल्यामुळे मी करणार नाही पापड्या. आणलं तरी पण बाहेरूनच करून आणते मी शेवया पापड्या, चालतंय. नाही तर मग आईकडं जर आईकडं जर करण्यात आले दिवाळी जी काय म्हणतात आपल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्याच्या नंतर, तर मी जरूर शेअर करेन. माझं मन आहे चिप्स वगैरे करण्याचं, बघूत आता पुढे पुढचं नियोजन. मस्त बघा हे बघा किती छान असं वाटून चाळून घेतलेलं आहे त्यांनी. आता ह्याला पूर्ण तेल वगैरे टाकून नंतर मसाला मसाला नाही आपलं ही काय म्हणतात लसूण पेस्ट टाकून मिक्स करून देतात छान असं. टाकल्या डबल त्यांनी सगळं वाटून घेऊन चाळून घेतल्या. बघा इथं चाळणीमध्ये असं बी निघालेलं असते.
खूप छान असं वाटून देतात. दरवर्षी येतो आम्ही इथं. मी त्यांना विचारलं की शूट घेऊ का, तर घे बोलल्या, त्याच्यामुळे मी शूट तेवढंसं दाखवले आहे तुम्हाला. कसा वाटला आजचा व्हिडिओ मसाल्याचा कमेंट करून जरूर सांगा. झाला आहे आता पूर्ण वाटायचा, देत होते आता भरून. बघा भरून दिल्याच्या नंतर आता घरी आल्याच्या नंतर ज्यावेळेस मी मसाला डब्यामध्ये भरणार आहे भरणीमध्ये त्यावेळेस तुम्हाला दाखवलेलं आहे. आता मला हे वर्षभर जातं मिरचू. आता आपलं काळं जरी आणलं ना थोडं करून मग मस्तच दोन्ही मिरचू वर्षभर जातच जातं. माझं ह्यावेळेस लवकर संपलं बरं, काकांना जास्त तिखट नव्हती मिरची जुनी माझी थोडीशी ही झाली होती म्हणून आता हे खूप दिवस जाते. तुम्हाला कलर जर असं डार्क वाटत असेल, म्हणजे काय म्हणतात ते फेंट वाटत असेल पिवळा वगैरे, तसं काय नाही. जसं की माझ्या मोबाईलची ऑरा लाईट आहे त्याच्यामुळे ते कलर जरा बदललेला आहे, एकदम लाल अशी आहे मिरची. तुम्ही वाट वाटताना पाहिलंच आहे. आता ही रात्री मी असं लाल काय म्हणतात ते लाईट टॉर्च लावून शूट घेतलेला होता ज्यावेळेस मी भरत होते ते. बघा तुम्हाला कलर काय म्हणतात की दोन कलरमध्ये दिसत असेल जसं की भरताना चालेल. हे बघा असा आहे रिअल कलर हो का. अचानकच बघा डब्यामध्ये गेल्याच्या नंतर कसा दिसायला है ना. चालतंय. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. आणखीन मला ह्याच्यासाठी दोन दिवस व्यवस्थित ब्लॉग वगैरे टाकता आलं नाहीत. कमेंट जरूर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ जर पाहिला असेल तर धन्यवाद मनापासून आणि पूर्ण व्हिडिओ न स्किप करता पाहत जावा. खूप छान अशा ट्रिक टिप्स भेटत असतात आणि ज्यावेळेस आपण अशी मिरची आणतो त्यावेळेस खूप कंटाळा येतो डेट वगैरे काढण्याचा आणि तिखट कन तिखट पण खूप लागत असतं. त्यासाठी काय करायचं आपण, जर ग्लोव्ज असतील तर ग्लोव्ज वापरा हातासाठी, नसेल तर मग आपण ज्यावेळेस खोबरं तेल हाताला जर लावलो तर जास्त तिखट असं बसत नाही हाताला. म्हणून मी काय करते, थोडंसं हाताला खोबरं तेल पुसून घेते, त्याच्यानंतर देठ वगैरे काढते, बरोबर ना. मग मी माझ्या छोट्या मुलाला पण मदत केली होती भरपूर सारी आणि दादांना पण म्हणजे मोठ्या मुलांना पण मदत केली होती. खूप मिरच्या होत्या ना त्यासाठी तिघांना पण काढू लागले थोडं थोडं मला असं आहे. पण असं लवकर आल्याच्या नंतर काढू लागले मला मिरच्याचे देठ वगैरे. एकट्यानं होत नाही हो, घरचं पण करायचं, भांडे धुणी स्वयंपाक घरचं, पण नंतर लेकराचं आवरायचं पूर्ण बघायचं आणि नंतर हे असं वर्षाचं साठवण म्हणले ना मग तर खूपच वेळ जातो. जसं की माझं दळणं वगैरे करण्यामध्ये मागेच दिवस खूप गेले त्याच्यासाठी. बघा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, लाईक करा. आणखीन मला स्वयंपाक वगैरे करायचा होता, तिकडून यायला मला दहा वाजले. खूप वेळ जातो असे मसाले वगैरे बनवण्यासाठी. मी गेले होते आठ वाजता, यायला दहा वाजले, दोन घंटे लागले, दोन अडीच घंटे. बघा मस्त असं भरून ठेवले आहे आता मिरची.
बाकीचं थोडं राहिलेलं आहे ते पण भरून घेते पटमने. प्लीज कमेंट करून सांगा कसा वाटला आजचा ब्लॉग. आणि असं पॅकिंग करून ठेवलेलं आहे आता आपलं कॅरी बॅग वगैरे लावून, का कारण जाळी आळी होणे म्हणून पूर्ण पॅक करायचं, हवा वगैरे लागू नये, लागेल तर काढून घ्यायचं. बघा मस्त असं. मग नंतर मी पोहे बनवले, दुसरं काय बनवायचं मला आता हे वाटलं नाही म्हणून म्हणलं थोडंसं नाश्त्यासाठी पोहे बनवावं. मग पोहे बनवले, वरण भात पोहे बनवले होते नाश्त्याला, तेच खाऊन बसलेले आहेत. कमेंट करा, लाईक करा, कसा वाटला आजचा व्हिडिओ. तेलामध्ये टाकले आहे शेंगदाणे, थोडीशी जिरे मोहरी आधी टाकली, नंतर शेंगदाणे टाकलेले आहेत. छान असं भाजून घ्यायचं. गडबड असते त्याच्यासाठी जास्त शूट करणं होत नाही. हिरव्या मिरच्या, कांदा पूर्ण कट करून घेतले आहेत. हिरवी मिरची, कांदा, टमाटर, आणखीन कोथिंबीर छान असं कट करून पोहे बनवून घेतले नाश्त्यासाठी. नंतर वरण भात पण लावलेलाच आहे पलीकडं. वरणाला फोडणी दिली होती, मग लगेच नाश्ता करून लेकरं पण जातील बोलले शाळेत. हे दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे ब्लॉग. मी ते पण कॅप म्हणजे हे टाकले आहे, जसं की मी तुम्हाला आज पाठवणार आहे, म्हणजे आज सकाळचाच आहे. ओके, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून जरूर सांगा. नाश्त्यासाठी बनवले आहे तिघासाठी पोहे, भात, वरण. आता जेवणासाठी आता भाकरी राहिली आहेत, ते काही मी शूट दाखवलं नाही कारण हेच आपला खूप सारा मोठा ब्लॉग झालेला आहे. धन्यवाद मनापासून सर्वांनी बघितल्याबद्दल, प्रेम दिल्याबद्दल. असाच आशीर्वाद द्या, आपलं लवकरच चॅनल मोनिटाईज होणार आहे, लवकरच तुम्हाला सरप्राईज मिळेलच. प्लीज सर्वांनी लाईक करा आणि कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. असाच तुमचा छान असा सपोर्ट करा. लवकरच आपलं चॅनल मोनिटाईज होणार आहे तुमच्या आशीर्वादामुळं. ओके, बाय. कमेंट करा, लाईक करा आणि मस्त असं खात राहा. बघा झाले आहेत आपले पोहे. आता थोडीशी दही घ्यायची मस्त अशी. हो ना, कुणाकुणाला आवडतात पोहे कमेंट करून जरूर सांगा. कांदा पोहे छान असे बनलेले आहेत. तरी मी गडबडीमध्ये बनवले असल्यामुळे तेवढं काय मला डिटेलमध्ये ब्लॉग टाकणं झालं नाही. बघा दही पण थोडीशी दिली होती. आता खातील नाश्ता, जातील मग. बाय, काळजी घ्या.